आज नियोजन भवन येथे सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी शिष्टमंडळासह सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेतली या भेटीत त्यांनी डीपीडीसी निधी सर्व लोकप्रतिनिधींना समसमान आणि पारदर्शक पद्धतीने वाटप करावा अशी ठाम मागणी केली खासदार शिंदे म्हणाल्या डीपीडीसीमध्ये कोणताही प्रकारचा पक्ष भेदभाव होऊ नये मागील एन सी ए पी निधीच्या वाटपात तफावत दिसून आली होती ज्यात विरोधी पक्षातील लोकप्रतिनिधींना जाणून बुजून डावलले गेले अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये निधी न देणे म्हणजे जनतेवर अन्याय असून सर्व स्तरांवर महानगरपालिका जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतींमध्ये निधीचे समान वाटप व्हावे अशी मागणी त्यांनी केली यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ग्वाही दिली की डी पी डी सी निधी वाटप करताना कुठलाही पक्षीय दुजाभाव होणार नाही विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधींनाही न्याय मिळेल त्यांनी सांगितले की डीपीटीसी निधीचे वितरण नियमानुसार सुरू असून सर्व विकास कामांना निधी मिळेल याप्रसंगी सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन रोटे माझी महापौर संजय हेमगट्टी शेख अलकाताई राठोड प्रवीण निकाळजे विनोद भोसले परवीन इनामदार यांच्यासह हो, अनेक मान्यवर उपस्थित होते माझी महापौर नगरसेवक माजी नगरसेवक नगर स्टँडिंग माझी स्टँडिंग सगळे आम्ही पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी विनंती केली की जी काय निधीची वाटप डीपीडीसीच्या माध्यमातून होते ती सरसमान सगळ्यांना मिळावी मिळाली पाहिजे त्याच्यामध्ये कोणतीही अनियमितता नसायला पाहिजे पारदर्शक प्रमाणे ती झाली पाहिजे कारण का आपल्याला सगळ्यांना माहिती की महापालिकेमध्ये एनकॅपच्या विधी निधीमध्ये तफावत होती आणि जाणून बुजून या ठिकाणी विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीला डावळलेलं दिसून येत आहे ते डीपीडीसी मध्ये नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही आज विनंती केली पालकमंत्र्यांना आणि हा आमच्यावर आमच्यावर होत नाही अन्याय हा सोलापूरच्या लोकांवर होतो कारण का आपण सगळे सगळे सगळेजण आपल्या वॉर्डात आपल्या मतदारसंघात निधी मागत असतो आणि तसं जर झालं तर सोलापूरच्या लोकांवर आमच्यावर विरोधी पक्षावर नाही पण सोलापूरच्या लोकांवर खूप मोठी मोठा अन्याय हा सत्ताधारी होताना दिसेल आणि म्हणून त्यांनी ही गोष्ट संवेदनशीलपणाने घ्यावी आणि सगळ्यांना सरसकट निधी समान वाटप महानगरपालिका जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत मध्ये व्हावी महाविकास ते अडीच वर्षाचा उल्लेख करताना माहिती आहे की त्यावेळेस जे होते ते आता कुठे आणि तसं त्या त्या पद्धतीचं खालच्या पातळीचं राजकारण आम्ही कधीच नाही केलं आणि जे त्यावेळेस होते त्या ते त्यांच्या सोबत आहेत त्यांनी जर ती ज्यावेळेस चूक केली असेल तर ती चूक ह्यांनी करावी का ह्याला राजकारण म्हणतात का हा प्रश्न मला